सतत सत्य आणि सातत्य पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. फक्त सत्यमेव जयते न्यूज महाराष्ट्र.
नमस्कार, मी पूनम गणेश निकम. अ, माननीय आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त विलासपूर गोळीबार मैदान येथे अ, बरेचसेच कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आ- आलेलं आहे. तर एकोणतीस तारखेला अ, फिरोजभाई पठाण यांनी होम मिनिस्टर या अ, या कार्यक्रमाचे नियोजन गोळीबार मैदान येथे आयोजित केलेलं आहे. तर त्या कार्यक्रमात सर्व महिलांनी उपस्थित राहावे आणि त्या कार्यक्रमाचा आनंदही घ्यावा. त्या कार्यक्रमासाठी तीन लाखाचं अ, तीन लाखाची बक्षिसे बाईंनी ठेवलेली आहेत. तर अ, त्या प्रमाणात महिलांनी उपस्थित राहावं, त्या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा. आणि दुसऱ्या दिवशी तीस तारखेला बाबांच्या वाढदिवसा दिवशी अ, रविदादा यांनी अ, अ, पालवी चौकातील अ, राजमाता जिज- अ, जिजाऊ सभागृहात रक्तदान शिबिराचं नियोजन केलेलं आहे. तर त्या शिबिरास पंचवीसावं वर्ष आहे. तर त्या कार्यक्रमासाठी अ, सर्व गोळीबार विलासपूर मैदानमधली सर्व सर्व नागरिकांनी, महिलांनी उपस्थित राहावे आणि रक्तदान करावे, ही मी विनंती करते.
नमस्कार, भावी नगरसेवक रणरागिणी ग्रुपतर्फे मी मनीष आवळे विलासपूर गोळीबार मैदानच्या सर्व मैत्रिणींना अ, विनंती करते की अ, आपले लाडके आमदार शिवेंद्र सिंहराजे भोसले महाराज साहेबांच्या वाढदिवसानिमित्त फिरोजभाई पठाण यांनी अ, गोळीबार मैदान येथे म महिला जागतिक महिला दिनानिमित्त होम मिनिस्टरचा कार्यक्रम घेतला आहे. तर सर्व मैत्रिणींना ही विनंती की ह्या अ, कार्यक्रमाला बहुसंख्येने तुम्ही सगळ्यांनी उपस्थित राहावे, ही नम्र विनंती. धन्यवाद.
नमस्कार. छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त व महिला दिनानिमित्त फिरोजभाई पठाण यांनी महिलांसाठी विलासपूर गोळीबार मैदान येथे कार्यक्रम ठेवलेला आहे होम मिनिस्टरचा. तर सर्व महिलांनी त्या कार्यक्रमाला यावे व त्या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा अशी माझी सर्वांना विनंती.
रुपाली प्रकाश घाडगे. आपल्या सर्वांचे लाडके आमदार छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले, सातारचे भाग्यविधाते, यांचा वाढदिवस तीस मार्च रोजी आहे. तर त्यानिमित्त आपल्या सर्वांचे लाडके फिरोजभाई पठाण यांनी एकोणतीस तारखेला गोळीबार मैदान येथे महिला महिला दिनानिमित्त महिलांसाठी होम मिनिस्टरचा कार्यक्रम. म्हणजेच कसं आहे ना, रोजचीच कटकट, त्यात रोजचंच तेच तेच, जरा यातून काहीतरी वेगळं म्हणजे महिलांचा महि हो हो- होम मिनिस्टरचा कार्यक्रम, महिला दिन, महिलांसाठी वेगळं काहीतरी त्या दिवशी आपण एन्जॉय करूयात आणि यानिमित्त महिला दिनाचा कार्यक्रम ठेवण्यात आला आहे. तर सर्व वयस्कर महिलांनी तसेच युवक युवतींनी या कार्यक्रमात सहभागी व्हावे. खेळ पैठणीचा, पैठणी कोण जिंकणार आहे, तुम्ही भाग घ्या, आम्हीही भाग घेणार आहे. आणि तसेच आपले रविदादा यांनी तीस मार्च रोजी पालवी चौक येथे राजमाता जिजाऊ सभागृह येथे रक्तदान शिबिर ठेवलेलं आहे. या कार्यक्रम या रक्तदान शिबिरास शिवें छत्रपती शिवेंद्र महाराज स्वतः साडेदहा वाजता येणार आहेत. तर सर्वांनी आपली उपस्थिती दाखवावी.
मी विजया सुभाष क्षीरसागर. माननीय आमदार श्रीमंत छत्रपती शिव शिवेंद्रसिंहराजे भोसले म्हणजे महाराज साहेब यांचा वाढदिवसानिमित्त फिरोजभाई पठाण मित्रसमूह आयोजित खेळ पैठणीचा म्हणजेच होम मिनिस्टर हा कार्यक्रम ठेवण्यात आलेला असून या कार्यक्रमात तीन लाखाची बक्षिसं ठेवण्यात आलेली आहेत. तरी सर्व महिलांनी मोठ्या प्रमाणात या कार्यक्रमाला प्र प्रतिसाद उपस्थित राहून प्रतिसाद द्यावा ही विनंती.
विलासपूर गोळीबार मैदानच्या सर्व नागरिकांना आणि सर्व माझ्या माता भगिनींना श्रीमंत छत्रपती आमदार शिवेंद्रराजे भोसले माझे दैवत आणि माझे सर्व काय यांचा तीस तारखेला वाढदिवस आहे. त्यानिमित्त विलासपूरच्या महिला दिवस आणि वाढदिवसाच्या निमित्तानं खेळ पैठणीचा आम्ही दरवर्षी कार्यक्रम घेत असतो. गोळीबारच्या मैदानच्या ग्राउंडवर आम्ही हा कार्यक्रम घेतलेला आहे. सायंकाळी एक पाच वाजता हा कार्यक्रम चालू होईल. मला सर्व महिलांना एक आव्हान करायचं आहे, आपण सर्व महिला आणि सर्व आपले स्वतः नेते तिथं उपस्थित राहणारे बाबांचा वाढदिवस साजरा करायचा आहे. आपण सगळेजण ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहावा अशी माझी नम्र विनंती आहे. त्याचबरोबर तीस तारखेला आपण रक्तदान शिबिर घेतलं आहे पालवी चौकात. रवीनं नेहमीप्रमाणे पंचवीस वर्ष रक्तदान शिबिरला पूर्ण झाली. रवी पवार आणि रवी पवारचे सर्व मित्रमंडळी, त्याचबरोबर मी असू दे, शेखर पाटील असू दे, व्यंकट बापू असू दे आणि बरोबर सर्व असलेले विलासपूरचे सगळे पदाधिकारी, सरपंच, उपसरपंच, सभापती, पंचायत समिती सदस्य ही सर्व ह्या कार्यक्रमाला बाबांच्या उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर आपण सर्वांना ह्या रक्तदान शिबिरला उपस्थित राहावं आणि रक्तदान शिबिरला रवीनं नेहमी ह्या वर्षी पंचवीस वर्षे पूर्ण झाल्यामुळं एक वेगळा रक्तदान शिबिर घेतलेला आहे. तर खरोखरच रवी पवार एक शिवेंद्र बाबांचा एक सच्चा कार्यकर्ता म्हणून आणि सच्चा एक मावळा म्हणून ओळखला जातो. त्यानं या रक्तदान शिबिर जे रक्तदान देईल त्याला पाच लाखाची इन्शुरन्स पॉलिसी करायचं हे ठरवलं आहे. त्याचबरोबर मी असू दे, आम्ही सर्वच माझ्या माता भगिनींनो, माझ्या सर्व इथं असलेल्या सगळ्या माझ्या बहिणी, ह्यांच्यामुळं आम्ही विलासपूरला आणि गोळीबार मैदानाला मोठा कार्यक्रम घेऊ शकतो. महिलांचं संघटन आहे, महिलांना सगळ्यांना यावं. खेळ पैठणीचा कार्यक्रम म्हणजे कोण हे हारतं कोण जिंकतं, सगळ्यांनाच बक्षीस मिळत नाही. पण त्याचबरोबर आमच्या सगळ्या माता भगिनींनी सांगितलं आपल्याला ज्या आलेल्या स्टेजवर सगळ्यांना थोडंफार बक्षीस द्यायला लागेल. आम्ही त्याचबरोबर चारशे पाचशे बक्षीस हे ज्या येत्याल खेळायला त्यांना सगळ्यांना बक्षीस मिळणार आहे. त्याचबरोबर आम्ही जे शिवेंद्र बाबांच्या प्रश्न विचारेल, शिवेंद्र बाबांच्या प्रश्न विचारला जाईल आणि त्याला उत्तर व्यवस्थित दिलं जाईल, तर त्याला आम्ही सर्वजण त्याला हे करणारे, गिफ्ट देणार आहे. बाबांच्या माध्यमातनं आपण बाबांच्या माध्यमातनं जे काय प्रश्न विचारतील त्या प्रश्नाचं व्यवस्थित उत्तर दिल्यानंतर आपण गिफ्ट त्यांना मिळणार आहे. ही बी महिलांना सगळ्यांना नोंद करून घ्यावी. बाबांची वय वर्ष असू दे, बाबा राहतात कुठं, किती वर्ष आमदार आहेत, बाबा करतात काय, बाबांच्यावर एक शंभर दोनशे प्रश्न आहेत. त्याच्यात बी लोकांना, महिलांना, ज्या महिला खेळणार नाहीत त्यांना गिफ्ट मिळणार आहे. माझ्या असू दे, रुपालीताई, पूनमताई ताई असू दे, रवी असू दे, आम्ही सगळ्यांच्यावर जे प्रश्न विचारतील त्याच्यावर तुम्ही सगळ्यांना उत्तर द्यायचं आणि त्यानंतर आपल्याला सगळ्यांना गिफ्ट मिळणार आहे. तर माझी सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, सर्व महिलांना आणि सगळ्यांना आपण ह्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहावा. भाऊ म्हणून आणि एक तुमचा कार्यकर्ता म्हणून आणि शिवेंद्र बाबांचा एक मावळा म्हणून आपण सगळीजण ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहाल अशी आशा करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.